कन्हैया परिवाराचे संस्थापक कैलासवासी शांताराम भाऊ लंके यांची दशक्रिया विधी. या माहितीचा आढावा घेतला आहे आमचे पारनेर तालुका प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. सविस्तर माहिती अशी की कन्हैया दूध उद्योग समूहाचे संस्थापक व आधारस्तंभ कैलासवासी शांताराम भाऊ लंके यांचे शनिवार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी निधन झाले. यांची दशक्रियाविधी सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता कपिलेश्वर मंदिराजवळ निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी होईल. यावेळी हरिभक्तपरायण गणेश महाराज वाघमारे यांचा प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. शोकाकुळ आहेत समस्त लंके परिवार, आप्तेष्ट व कन्हैया उद्योग समूह परिवार व त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, भावजई, पुतणे, सुना, नातू, नाती असा मोठा परिवार आहे. कन्हैया उद्योग समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मच्छिंद्र शेठ लंके यांचे वडील तसेच GS महानगर बँकेचे संचालक बबन शेठ लंके यांचे ते मोठे बंधू होते. अशा या महान कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाला भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.